नुकतीच दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आर्यन कृष्णात भोईटे या सतरा वर्षीय विद्यार्थ्यानं शेतातील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना आज दुपारी उघडकीस आली असून आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. आर्यन भोईटे हा सतरा वर्षीय युवक आपल्या आई-वडिलांसोबत तुरंबे इथल्या भोईटेमाळ या शेतातील घरात राहत होता. रविवारी सकाळी त्याचे आई-वडील काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते, तर त्याचा मोठा भाऊ आणि बहीण घरी होती. दुपारनंतर आई-वडील परत आल्यावर आर्यन घरात कुठेही दिसला नाही. त्यावर त्याचा शोध घेत असताना त्यानं झाडाला गळफास घेतल्याचं दिसून आलं. कुटुंबियांनी त्याचा गळफास सोडून खाली घेतलं, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. याबाबत माहिती मिळताच राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. आर्यन नुकताच दहावीची परीक्षा पास झाला होता. अत्यंत शांत आणि मनमिळाऊ स्वभावाच्या आर्यनच्या आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नाही.